इंजिनियर आहे मी किर्लोस्कर, पण पण ती खरं सांग आणि मला या मार्गाला आणलं. तसं
विकास नावाची कल्पना कायम मांडतो, पण इंजिनिअरिंग मॅनेजमेंटचा वाटा जास्त होता की लोकांबरोबर की जी कमी शिकली. कुठली तंत्र तुम्ही
इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट करतो, म्हणजे हे आम्हाला खूप महत्त्वाचं वाटत होतं. आम्ही विज्ञानावर बरंच काम करतो. त्याला तुम्ही काय शिकताय? ते म्हटलं आम्ही मग मी म्हटलं अरे दहावीला तर आम्ही सुद्धा विज्ञान, आपण काय केलं तर इथं विज्ञानाचा प्रसार. आपण समजा काहीतरी एखादं शेतीमध्ये एक वेगळं हे घेतोय, एक क्रॉप घेतोय, तर ते क्रॉप लावताना पंध पंधरा एक वर्षापूर्वी गेलो झाले तिथं, तर तिथं आम्ही सायन्स आणि एवढा विज्ञानाचा प्रसार एक त्याचा इंडिकेटर आहे, म्हणजे विज्ञान प्रसाराचे इंडिकेटर्स आणखी बरेच आहेत, पण असं होत गेलं. त्यामुळं आम्ही पहिल्यांदा जे इनोव्हे
कोंबडी आणि शेळीत काय केलं नक्की?
आम्ही शेळी पालनाचा एक प्रकल्प घेतला. एक डोक्यात असं होतं की त्या भागातल्या ज्या महिला आहेत, विधवा, चार पाच वर्षाचे प्रकल्प आम्ही असे घेतो आणि जसा आम्ही प्रकल्प चालू करतो, ज्यावेळेस शेळीचा तो प्रकल्प होता आणि नंतर मी एकदा दिल्लीला एका मिटिंगला गेलो होतो, तिथं राजस्थानच्या सिरोहीचे काही लोक आले होते, तर ते मला तिकडून घेऊन यायचा. मग आमचे वेळापूरकर यांच्या नेतृत्वाखाली एक टीम सिरोहीला गेली, त्यांनी एक तीस एक शेळ्या आणि काही बोकड सिरोहीचे ते तिथून आणले. ह्या क्रॉसिंगसाठी आम्ही तीन सेंटर्स ह्या भागामध्ये तयार केले, जिथं सिरोही सिरोहीचे बोकड ठेवले आहेत. त्याच्यामध्ये स्पेशालिटी काय आहे, एक तर त्या लोकल कंडिशनला स्टडी झालेत, दुसरं म्हणजे त्यांचा एका वर्षात हो ते जवळजवळ दीड ते दोन लिटर दूध देतात.
देतात.
आमच्याकडच्या गाईसुद्धा अर्धा लिटर देतात आमच्याकडे. तर असं ते शेळीचं आहे.
सो इतका ग्रामीण भागाचा माणूस याला विज्ञान कळत नाही असं जे लोकांना शहरातल्या वाटतं, तुमचा काय अनुभव आहे की त्या लोकांना
शिक्षण देणं हे त्या क्युरिओसिटीचं, म्हणजे विज्ञान शिकवणं हे त्या क्युरिओसिटी सेंटरचं स्पेशालिटीच आहे. आणि वडील नांगरताना तो मुलगा बघतो आणि तो शिकतो. हां, तसंच त्या तशा पद्धतीनं त्या मुलांची शिकण्याची ते करून बघायचे आणि मग वर्गात जाऊन न्यूटनचा लॉ शिकायचा. अशा पद्धतीने तिथलं तिथल्या विज्ञानाचा प्रसार झाला.
असे काही वेदनांचे प्रसंग आले की ज्या प्रसंगांना तुम्ही कोणाशी तरी संवाद केला आणि मग पुन्हा उभे राहिलात, असा एखाद दुसरा प्रसंग आठवतो?
जलहर प्रकल्प चालू केला आणि त्याच्यामध्ये काम करतोय.
जालिहाळ प्रकल्पामध्ये ह्या मला ते प्रचंड आवडतं आणि काहीतरी त्याच्यामध्ये जादू आहे. म्हणजे त्या त्या तो भाग त्रासाचा नाहीच आहे. उलट ज्या वेळेला आम्ही कॉलेजला होतो तर, पण त्यानंतर मला कधीच असा प्रश्न आला आमच्या कुठल्याही माझ्या बरोबरच्या लोकांना. ह्या शेळीचा प्रकल्प चालू असताना एक एका कोणीतरी आणि मग ऊस किती गेला तुझा, एवढा गेला. मग खरं तर ती खूप मोठी स्टोरी आहे, पण कटिंग शॉर्ट केलं आणि त्याच्यासाठी त्यांनी दहा कोटी रुपये तिथंच मंजूर केले. इरिगेशन मिनिस्टर त्यावेळी होते, त्यांना भेटायचो आणि त्यांना सांगायचो की पाणी कृष्णातून कर्नाटकात जातं ते आलमटीचं, ते तुम्ही फक्त अजून एक सहा सात दिवस जास्त चालू ठेवा म्हणजे पुढं पाणी आपोआप येतं. आणि मध्ये शेती भावाभावांची आहे, एक पंचवीस एकर असते, त्यात दोघं तिघं तिघं भाऊ बिल वगैरे कसं भरायचं वगैरे, ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तुम्ही तुमच्यामध्ये ठरवा. आपण तुम्ही माझ्याकडे आलात की आपण तुमचं एक गेलेली लोकं सगळी, त्यामुळं शारीरिक काम करण्याची त्यांना प्रचंड सवय आहे ती, त्यामुळे सर ते अगदी इझिली करू शकतात. त्यानंतर पाणी करायचं आणि त्याचे पैसे तुम्ही तीन वर्षामध्ये कधी परत द्यायचे. मग पहिल्या तीन एक स्कीम्स अगदी
लागण्याची शक्यता असते, पण निव्वळ सामाजिक काम जे असतं ते मात्र मनाचं दृष्टिकोन बदलणं फार अवघड. आणि सरांनी या प्रोजेक्ट अंतर्गत.
ज्यावेळी तुम्ही एखादं काम करायला कुठेतरी जाता, एकतर जे काम करायला जातात त्यांना ते थोडं महत्त्व देतात. तर ह्याच्याबद्दल ह्याच्यात कसं झालं की त्या भागामध्ये काल मी जसं सांगत होतो तसं, मग ही ही जी लग्न झालेली मुलगी आहे ती बावीस तेविसाव्या वर्षी विधवा झाली तर पुढचं साठ सत्तर वर्षाचं आयुष्य तिचं जागी तुम्ही जाऊन बसा आणि तुम्ही त्या आहात म्हणून समजा आणि तुम्ही जगून दाखवा मला चाळीस साठ वर्ष. त्या मुलीनं म्हणजे जी गावातली परित्यक्ता एक मुलगी, त्या मुलीचं लग्न करायचं आम्ही ठरवलं संस्थेतून. तिच्या आईला कन्व्हिन्स झालं ते आणि मग मग जाऊन एच I व्हीची टेस्ट करून आले, दोघं निगेटिव्ह होते लकीली. आणि मग लग्न करायचं यासाठी वातावरण तयार, ते लग्न ठरलं आणि सांगलीमध्ये सगळ्या जालियाचे सगळे लोक होते, आम्ही संस्थेचे सगळे लोक होतो आणि त्यांना बोलवून येऊन बसायचे की सर काय करायचं पुढं, सर काय करायचं पुढं. म्हणायचं ठीक आहे बघूया आपण काहीतरी. मग मग ती कुठेतरी भांगलाला कामाला जायची, खूप काय होत नाही पण अतिशय छान क कंडिशनमध्ये आहे. आणि हे एवढं चांगलं झाल्यामुळं बाकीच्यांना प्रेरणा मिळाली. काय होतं की परत हे सगळं फाउंडर्सपर्यंत येतच नाही आणि त्या फेजमध्ये आम्ही आता गेलो आहे की कुठलाही नवीन स्टाफ घेतला
असणं आणि आतून अति छान असणं, म्हणजे आपण म्हणतो की बाहेरून कडू आहे आतून गोड आहे. स्वतःचं जे चिंतन आहे कॅरेक्टर बिल्डिंगच्या अंगाने, असं काही तुमचं तुमच्याबद्दलचं चिंतन आम्हाला सांगता आलं तर आम्हाला
झगडणाऱ्या किंवा असणाऱ्या त्याचे मिसेसकडून कळतं, ती थोडी आध्यात्मिक वृत्तीची आहे, त्यामुळे तिच्याकडून कळतं की अरे
आयडेंटिटी म्हणतो त्याच्यातनं मुक्त होणं हेच अध्यात्म आहे. त्यामुळे सर जे म्हणतायत मला ते काही कळत नाही, जगणं अध्यात्मातनं जे आहे ते त्या लोकांच्या नजरेतनं त्यांनी सांगितलंय, तेवढं सांगून मी थांबतो. की ती व्यक्ती म्हणाली तिला रूप लाविले द्वारी तयाचा वेडू गेला गगनावरी, हे मी पाहिलं या प्रकल्पात. आणि माऊलीसारखं आणि विशेषतः जे ते श्रीकृष्णाचा त्यांनी सांगितलं की श्रीकृष्णांचा जो कर्मयोग आहे की कर्मयोग हा कुठेतरी प्रवासातून छोटासा का होईना अनुभवण्याचा प्रयत्न केला. तर शेवटी मला सर असं वाटायचं, विचारायचं आहे शेवटचा प्रश्न की जीवनाच्या या पुढच्या पिढीला तुम्हाला काय सांगायला आवडेल?
आजच्या काळामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की पैसे आपोआप मिळतात किंवा अगदी सफिशियंट काय तुमच्यापेक्षा तुम्हाला वाटेल त्यापेक्षा जास्त पैसे मिळतात, पण समाधान खूप मोठं मिळतं. जर.
मला असं वाटतंय कदाचित सावलीला पुन्हा दहा वर्षानंतर इथल्याच एका प्रकल्पातल्या मुलाला असा पुरस्कार द्यावा लागेल.
देशपांडे सर म्हटले तसे खरंच एक खूप छान मुलाखत आत्ता आपण सगळ्यांनी ऐकली. यानंतर सावली समूहाचे प्रमुख श्री किशोर देशपांडे सर यांना मी रंगमंचावर आमंत्रित करतो.
आहेच आहे. म्हणजे पहिला पुरस्कार जो नंदू पालवेंचा झाला ह्याच्यात नाही. आणि इथला जो काही क्लास आहे ना, हा हे मासेस नाही, हे क्लास आहे, ज्यांनी भूक वेगळी आहे काय? आणि त्यांनी मुळात येरळा प्रोजेक्ट पूर्ण सगळा बघून झालेला आहे, आम्ही ते करत गेलो, असा जो काही भाग आहे तर त्याच्यामुळे मला वाटतं की.
मान्यवरांना व्यासपीठावरती घेऊन यावं. आजच्या कार्यक्रमाच्या ज्या अध्यक्ष आहेत.
यानंतर खरं म्हणजे आता सगळे सर्व मान्यवरांना मी विनंती, सौ सुजाता देशपांडे.
मी करण्याचा प्रयत्न करते. मुलांच्या बरोबर काम करताना म्हणून मला त्यांनी आज सांगा, तुम्ही सगळे सहमत असाल तर एक जोरदार टाळ्या देऊयात आपण त्यांच्या या कामासाठी. होता आणि स्वतःची अल्युमिनियम फाउंड्री त्यातून त्यांनी स्थापन केली. A P Y P S यातलं त्यांचं जे काम सुरू झालं त्यातला ज्या लोकांना त्या क्युरिओसिटीतला क्यू कळत नसेल तिथपर्यंत त्यांनी नेऊन पोहोच. आणि आता आपण ते पाणी कसं आणलं हे भगीरथ प्रयत्न न म्हणता शेळी आणि कुक्कुटपालनातला प्रयोग ऐकलाच आहे. सुधारित बियाणांचं प्रात्यक्षिक, पूर्ण सांगड झालेलं व्यक्तिमत्व आणि काम अशा दोन्ही गोष्टी आपल्याला इथं दिसत आहेत. याच्यामध्ये विना मागे राहतात तर तो त्यांनी म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं धूरविरहित चुली या प्रकारचंही काम त्यांनी केलेलं आहे. त्या कार्यासाठी लायन्स क्लब सांगली यांचाही आहे. राजर्षी शाहू वेव्स राष्ट्रीय पुरस्कार हाही त्यांना यावर्षी, आणि अशा किंवा ज्यांच्याबरोबर काम करणं आवडतं अशा सगळ्यातल्या मान्यवर व्यक्ती, शिक्षण तज्ज्ञ अशा अनेक त्यांच्या ओळखी तयार झालेल्याच आहेत. खेड्यात जाऊन शाळा काढण्याचं आणि मग डॉक्टर राजा दांडेकर आणि यांच्या साथीनं त्यांना आणि सहा मुलांवर नंतरच नंतरच त्याच्यातून मुळा त्याच्यातून मुळा खंड आहे खंड आहे शोध मुलां शोध मुलांच्या मनाच्या मनाचा आणि संवाद तरुणा आणि संवाद तरुणाई त्यांना त्यांना लाभलेले आहे त्यांना लाभलेले आहे. आणि असे असे एक व्यक्तिमत्व आपल्याला आज आपण दोन्हीही तितक्याच समांतर गतीनं समांतर गतीनं जाणारे भाग झाले न जाणारे भाग झाले. जरी त्या म्हणतात की त्यातला शाखेच्या शाखेच्या त्या संस्थापक सदस्य त्या संस्थापक सदस्य आहेत सदस्य आहेत एकोणीसशे ब्याऐंशी एकोणीसशे ब्याऐंशी पासून आणि पासून आणि मलाही पन्हाळ्याला मलाही पन्हाळ्याला झालेल्या त्या ऊर्जा झालेल्या त्या ऊर्जा बचत जागृती बचत जागृतीसाठी प्रतिनिधी प्रतिसाठी प्रतिनिधी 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 म्हणून त्यांनी म्हणजे म्हणून त्यांनी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आणि विशेष वेगवेगळ्या ठिकाणी आणि विशेषतः खेड्यात अशा मिळून आणलेल्या आहेत. म्हणजे नव्वद पासून हे काम चालू आहे. या आता मध्यंतरी सुमेधाताई चितळे ज्यांनी ऑक्सिजन मग प्रथम आदर्श महिला पुरस्कार, सारस्वत समाज वसुंधरा मित्र पुरस्कार लाभलाय, मधुरांगण विशेष सन्मान भरारीस करून दिलाय, तरी तो पूर्ण नाही याची मला जाणीव आहे. पण की आता बोलणं कमी करून आपण त्यात आपल्याला काय करता येईल.
औपचारिक स्वागत करावं अशी मी किशोर सरांना विनंती.
त्यांचा स्वीकार करावा. सौ सुजाता देशपांडे यांची छोटी भरता. यानंतर अजून एक विनंती अनुराधाताईंना की हॉस्पिटलमध्ये पण रेणुताईंचं कार्य पाहून त्यांनी मायेची ऊब म्हणून ही सावली पाठवलेली आहे त्यांना.
वेगळं नव्याने काही सांगावं असं काही मला वाटत नाही. आपण कुठल्या ना कुठल्या अशी आपली संस्कृती आणि त्याप्रमाणे ते केलं जातं आणि मग बदलायला लागलेली आहे आणि मग त्यांना योग्य त्या प्रायोरिटीज त्यापेक्षा कोणी ना कोणी सरस असतोच आणि ते झालं की मग काहीतरी त्याच्यामध्ये मार्गदर्शन करतात. पटीत एका आमच्या आमच्या तळ्यामध्ये डुंबत होतो की हेच काम आणि हेच आज सगळीकडे व्हायला हव्यात. तर मग ह्यासाठी आपण जागा नाही घरात, पण तरी सुद्धा मग काय वेगळं होतंय की अनेक तरुण ह्या निमित्ताने जोडले गेलेले आहेत, अनेक जण येऊन भेटतात, प्रेरित होतात. मनोरुग्ण ज्यांना सोडून दिलेलं आहे, बे निराश्रित, बेवारस, की धनगरवाडा म्हणून तिथे फक्त तीनच विद्यार्थी आणि एकच खोलीची शाळा. आणि आज भगत थोरात हे ब्रेल मॅन ऑफ इंडिया, त्यांनी एक सात आठ नाटकं अंध व्यक्तींची बसवली आहेत. त्यातलं एक नाटक त्याच्यावर काय म्हणू आपण वरच्या वरच्या ग्रेडवर हा पुरस्कार चाललेला आहे. तर यावर्षी आपल्याला नारायण देशपांडे त्यांचं काय ते द्यायचा, ती आणि त्याच्यापेक्षा उंचीची असणं गरजेचं आहे ती व्यक्ती ज्यांच्या करिअरही सुरू झालं नव्हतं, आम्ही कोण आहोत हे आमचं आम्हाला माहिती नव्हतं, तेव्हा यांचा हा सत्कार होणं अपेक्षित होतं. पण हे अक्षरशः वेडं कपल आहे. वेडं अशा अर्थाने की वय वर्ष पंच्याहत्तर पूर्ण झाल्यानंतर राजाभाऊ आत्ता नर्मदा मोठी आता त्या दुखापतीतून त्या बाहेर येत आहेत आणि एवढं सगळं असून नारायणरावांना भेटायला प्रमाणे आम्हाला अनुराधा सामंत मिळालेले आहेत की आणखीन योग्य व्यक्ती या सगळ्या याला आणखीन मिळणार नाही, इतकी चांगली आणि अप्रतिम मगाशी ज्या चित्रपती दाखवल्या त्या आमचं होम प्रोडक्शन आहे सगळं ए टू झेड स्क्रिप्ट पासून. तर त्याच्यामुळे हा सगळा जगन्नाथाचा रथ आहे आणि केलं असं नाहीये, तर त्याच्यासाठी त्यांचा अभ्यास आहे. म्हणजे शिरीष सरांनी मगाशी बोलता बोलता या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, दत्ताभाऊ बीडवरनं आलेले आहेत, हे सगळे सामाजिक जाणीव असणार.
रेणुताई दांडेकर यांनीच.
त्यांनी करायचं, त्याच्यात आव्हानं काय आहेत, त्याचं फंड रेझिंगच्या दृष्टीने काय करावं लागतं.
पंचवीसचं स्व
पुस्तकाचं नाव, पुस्तकाचं नाव सांगा. विकासाच्या संवेदना.
हॅलो. आदरणीय श्री एन याचा प्रचंड व्याप तुम्ही येरळा प्रोजेक्ट सोसायटीच्या माध्यमातून विस्तारला आहे. खानापूर तालुक्यातली वीस गावं हे कार्यक्षेत्र निवडलं. दुग्ध उत्पादन व शेतीशी निगडीत प्रश्नांच्या आपलं घर या प्रकल्पाविषयीचा house for a life time हा माहितीपट आजही जर्मन दुग्ध म्हणवल्या जाणाऱ्यांच्या समस्या अगदी संवेदनशीलपणे हाताळायला घेतल्या. येरळा प्रोजेक्ट सो भारतीय संदर्भातून पण जागतिक घडामोडींच्या उंबऱ्यावरूनही पाहू शकत होऊन त्याचा अचूक अभ्यास व अवधान राखून तुम्ही म्हैसाळ योजना पुरी व्हायची आस धरून बसलेल्या साधारण चाळीस गावांना तुम्ही दुष्काळी भागात पाणी जपलेतच नव्हे तर ते वाहते राहील. शाळा, संगणक केंद्र, दुर्गम भागातील बालवाडी, क्युरिओसिटी सेंटर मुळातून तयार करणे, महिलांच्या अर्थार्जनासाठी विविध प्रकल्प राबवणे, कोरडे उपलब्ध असाव्यात याचे पद्धतशीर जाळे तुम्ही निर्माण केलेत. पवन ऊर्जेवर आणि सौर ऊर्जेवर चालणारे हे देशातील एकमेव कवळ वाचताना तुमचेच वर्णन भासते. ग्रामगीता ही ग्रामविकासाची संहिता मानली. स्वावलंबनाच्या शिकवणुकीचा संसर्ग सर्वांना होत राहो.
शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, तुकारामाची गाथा, गुळाची ढेप.
शिरोली एम I D सीमधून काही कोर्स कोर घेऊन जायचं जायचो इथून. सामंत मॅडम, रेणुताई, समाज बांधव, मित्र आणि कुटुंबीय, ही साईट बघ तसा प्रॉम्प्ट दिला आणि त्यांनी एक मला भाषण लिहून दिलं. हजारो लोकांना अशा संधीचा आश्रय मिळाल्याबद्दल सन्मानित होणे मध्ये पेरला गेला पेरले गेले. आमचे उद्दिष्ट सोपे, विश्वासार्हतेचं आहे. गावाच्या क्षमतेवर आणि इथल्या लोकांच्या भागातील ग्रामस्थांची मनं तर जिंकलीच, पण तीन राष्ट्रीय आम्ही स्कोप म्हणजे स्कूल ऑफ प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन या शा-, शाळेची स्थापना करून देवराईसारख्या प्रकल्पातून पर्यावरणातील समतोल आणि कन्सेप्ट हाऊसिंगसारख्या उपक्रमाद्वारे आम्ही नियोजन, सातत्यपूर्ण समर्पण आणि स्थानिक समितीने ग्रामस्थ, शेतकरी, महिला आणि विद्यार्थी यांचे आभार मानतो. पाच दशकांपासून अधिक काळ आमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पार्टनर्सचेही या पद्धतीची आपल्याला एक मोठी चळवळ उभारण्यासाठी काम करतो आणि त्यांचं आम्हाला वाटायचं आम्ही खूप मोठं काम करतोय. डेप्थला कसं काम करतो, प्रत्येक गोष्टीतली माहिती मेडिकल विषयामध्ये ते एका कार्यक्रमासाठी म्हणून जालियाला आले होते आणि दोन दिवस आणि तुम्ही त्याचा कृपया स्वीकार करावा. तर तो जो हंबलनेस आहे तो त्यांनी मोठं काम उभं केलंय. काल मोठी त्यांनी संस्था उभी केली आहे ही, म्हणून मिळाला मिळाला तुम्ही दिला याबद्दल आभार मानतो. नमस्कार.
व्यक्त करा.
बघायला यायचं आहे. म्हणजे ते मनात म्हणले असतील, म्हणजे कार्यक्रमाला बोलावलं की बहुतेक तुम्ही येता वाटतंय. एक असं गाणं आहे, घायल की गती घायल, जो त्याच्यावर उपाय शोधतो किंवा त्याचं अंतर्मनच तो उपाय देतो, पर्याय देतो, प्रश्न सोडवतो. आणि ही सगळी लोकं किंवा त्यात चुकून मी थोडीशी मला घालते की आम्ही असं म्हणतो काटीबिटी काय नाही हो, सगळं छान आहे, ऑल is वेल, असं काहीही नसतं. अत्यंत. आणि अनेक जण म्हटले हा माझा मुलगा आहे, हे माझे बाबा आहेत. कार्यकर्ते खूप शिकलेले आहेत, त्यांनी उत्तर दिलं की समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे ना, असतो ना तो असं म्हणजे मानद म्हणजे ज्याला मान द्यायचा आहे तो, पण उलटा त्याला सगळ्यांना काहीतरी चर्चा झालेली. दुसरं तिसरं काही नसतं, माणसाशी माणसाचं दुःख. नारायणजींचा अनुभव तोच राहणार, झाडं कशी पिकवली तोच राहणार, त्यात बदल नाही होणार आहे, असं खूप वाटून गेलं. ते वाटते तो काय म्हणेल, बघा भिकाऱ्याला आंघोळ घालतोय, तो काय म्हणेल, बघा याला उगाच नसते पुढे पुढे बनवून आनंद देणं. आणि त्या जमिनीला जे हात सुजलाम सुफलाम बनवतायत, हात लावत नाही त्याला हात लावणं म्हणजे सामाजिक काम. कारण इतका स्ट्रेस येतो या कामामध्ये, खूप ताण, पैसे खाल्ल्यापासून भ्रष्टाचारी आहे इथपर्यंत. त्यामुळे या कामामध्ये सुद्धा सुचिरभूत असलेली माणसाला आहे. जर तो आत्ताच भिकारी आहे तर पैसे देऊन थोडाच सुधारणार आहे, नाही सुधारणार, नाही द्यायचे पैसे. जे आपण म्हणतो की सिंपती, जे आपल्या सगळ्यांना वाटतं अरे रे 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 किती वाईट अवस्था, त्या कम्पॅशन पर्यंत ही माणसं पोचलेली आहेत. हे ते तरी नवव्यांदी वाटलं आपल्याला काही कळलं नाही, काही.
कारण करायचं अशा वेळेस संवेदनशीलतेचं एक खूप गमतीशीर उदाहरण होता. तुमच्यासारखंच मलाही जोरात हसू आलं, पण मी म्हटलं ज्या तत्सम विचार येतात, पण म्हणून करायचं नाही का, तर करायचं करायचं. आपण अशिक्षित माणसांना एक घाणेरडी शिवी देऊन टाकलेली आहे अशिक्षित म्हणून. नाही पटी यांचा ह्याच्यामध्ये काहीतरी स्वार्थ असला पाहिजे हे कोणीतरी सांगतं आणि म्हणून ते म्हणतात. असं घडलंय. एकदा मी अशाच एका शिबिराला गेले, ते तर तिथे इतके सुंदर बोलले ते, मग म्हटले मॅडम की त्यांचं रूप बदलतं. याला काही म्हणायचं नाही हो. कुणासाठी तुम्ही काम करताय? लोकांसाठी ना. लोक आमच्या शाळेमध्ये माझा निरोप समारंभ होता आणि मग मला आमच्या शाळेतला एक शिपाई येतो, म्हणला मॅडम आज तुम्ही जिंकलात. सगळ्यांसमोर सांगू नका चुकीचं बोलल्यावर. तर तिथपर्यंत प्रत्येकाने personal development A B group C D group त्याच्यावर असं आपण सगळे त्यातले आहोत. ही संवेदनाशीलता तुमच्या माझ्यामध्ये आहे म्हणून आज आपण तो व्यवसाय. तशी मग आमचं चरितार्थ कशावर चाललं आणि मग ते केलं. असं झालं तर त्या कामाला अर्थ उरतो ना. असं तर खेळ जर ज्यांना माहिती आहे त्यांनी खेळायचा नाही. आणि आपण सगळे खेळ खेळणार आहोत. मी तीन प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तरं खेळापुरती विचारणार. ठीक आहे, समजला खेळ सगळ्यांना? अगदी सोपा छटाक खेळ आहे. काय केलं माहितीये का? कारण जिंकायची हौस असते आम्हाला, सारखं यशस्वीच झालं पाहिजे.
च्या वेळेला चालत होतं. मला जरासं माफ करा, कारण गेले महिनाभर मी घशाच्या त्रासाने एक कुठला तरी व्हायरस आलेला आहे. त्या पुरस्कार प्राप्त माननीय देशपांडे, कोल्हापूर मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी, सावलीच्या आपल्या क्षेत्रात दिग्गज असलेले दोन व्यक्ती, त्यांच्यापुढे मी छोटंसं बाळ आहे, कळालं होतं. इथे बसलेले आहेत सृजनानंदचे. मी मुंबईच्या निर्मला निकेतनमधून मॅडम मॉन्टेसरीचा कोर्स केला आणि त्याच्यानंतर वारंवार रेणुताईंचा प्रसार करत असलेल्या, रेणुताई जो प्रसार करत असल्या, तर कोणतेही सामान्य ज्ञान, जीवनावश्यक माहिती नसणे, विद्यार्थ्यांची परिस्थिती.
ह्याला प्रचलित शिक सरकारने याचा अनेक युवक आणि महिला लाभही घेत आहेत. दांडेकर पतीपत्नींच्या समर्पणामुळे व्यवहारिक आणि कौशल्यावर आधारित शिक्षणावर त्यांचा भर असतो. त्यांनी विद्यार्थी वर्गाला पुढील आयुष्यात यशस्वीपणे सक्षम होण्यास सत्कारमूर्ती श्री नारायण देशपांडे ह्यांच्या नितांत गरज आहे. आजच्या कार्यक्रमाला जर अपेक्षेपेक्षा नोकरी करणाऱ्या युवकांकडे मी एक समाज तर बिचारे परवाच आला होता एक मुलगा बी एस सी झालेला. श्रीयुत देशपांडे अगदी बालविकास, आरोग्य, पर्यावरणातील सर्वच घटस्कार होणार, त्यातनं त्या सक्षम होणार. सक्षमी केंद्र व शिक्षण यंत्र वाटप, शिक्षण आणि प्रसार महाविद्यालयात होण्याची नितांत गरज आहे. होय की नाही? आणि छान सन्मान मी दिले काय काय तुमच्याकडे मला नक्की आठवत नाही. नगरमध्ये एक सेंटर उभं केलंय, करून राबवले जातात. हे महत्वाचं आहे हो, की आवड आहे तुम्हाला, आवड आहे ना, खूप आवडलाय तो उपक्रम. महत्वाचे म्हणजे एकूण रुग्णांमध्ये पंचेचाळीस टक्के सगळ्यात महत्वाचे म्हणजे या खा मला तरुण सागर महाराजांचं मी नेहमी उदाहरण देते.
अवतारीला विनंती करतो की हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो, कारण छोटी मुलं रुसून बसली ना तर समजूत काढता येते, मोठी रुसली की अवघड होते.
ऐकून ते कान सतत उघडे पाहिजेत. म्हणजे माझ्याकडे मी वळतो आता कार्यक्रमाची सांगता करायची, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. तिसरे आभार अनुराधाताईंचे मी म्हणतो, म्हणजे कोल्हापूरच्या ते आहेतच, पण धन्यवाद सर आपण आलात. मी रविदर्शन सरांचे आभार होणं हे खूप गरजेचं असतं आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण संपला असा जाहीर करतो. तेवढ्याशा लिमिटेड ओळींमध्ये तो मांडणं <laughs> त्याला संस्थेचा एक एकोपा जो होतो तो चांगल्या पद्धतीने तुम्ही पुढच्या पिढीकडे पाठवता.